नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण Kdm सुगंध सातशे अकरा या गावामध्ये आलेलो आहोत. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण तिसरे पाणी गव्हाला चालू आहे, म्हणजे आजपासून सुरुवात झालेली आहे. आजपासून म्हणजे आजच्या तारखेत गव्हाला झालेले आहे छत्तीस दिवस पूर्ण कंप्लीट. तर या छत्तीस दिवसात आपण तिसरं पाणी चालू आहे शेतकरी मित्रांनो. बघा, आपण नऊ तारखेला फवारणी केली, तण nashk ऑलग्रीप मारले आणि आता पाणी चालू आहे. पण युरिया दिलेला आहे मी, छत्तीस दिवसांनी युरिया दिला आहे, पहिला युरिया दिला आहे, आता ह्या शेवटचा युरिया शेतकरी मित्रांनो ओलीत चालू आहे आपलं. आता हे शीप आहे पाच पाच तासाची, जास्त काही पाणी आवश्यकता नाही आपल्या गव्हाला, कारण की हे जागा बदाड जागा आहे, इथे पाणी निसरा नाही होत लवकर शेतकरी मित्रांनो. तर जास्त पाणी साचलं नाही पाहिजे, याचीही आपल्याला दक्षता घ्यावं लागेल, काळजी घ्यावं लागेल. तर बघा, तर असं नियोजन आहे आपलं काय एकरी, आणि खत आहे आपलं त्याच्यासोबत हर्बोशक्ती दहा किलोची बॅग आहे, त्याच्यात ह्युमिक ॲसिड येते.
एकच बॅग.
कारण की आता गहू तीस दिवसाचा झालेला आहे, तर कांडी सुटली आहे, म्हणजे याला पांढऱ्या मुळ्या सुटतात आता वाढीसाठी. हे बघा, आणि पाल धरली आहे, पालीवर आला आहे तो सध्यास आता. तर याला पाणी कमी नाही उद्या आज या गव्हाला ह्या कालावधीमध्ये पस्तीस तीस पस्तीस दिवसाचा असला गहू तर पाणी कमी होऊ द्यायचं नाही, पाणी पाहिजे, हेच कालावधी असतो तो. तर तुम्ही खत दिलं का शेतकरी मित्रांनो, म्हणजे युरिया दिला का, आणि त्या युरियासोबत कोणतं खत दिलं नक्की कमेंट करून सांगा. आणि फेर कितवा चालू आहे पाण्याचा हे पण सांगा. या गव्हाला छत्तीस दिवस पूर्ण झाले आहे. या गहू आहे सुगंध सातशे अकरा केडीएमचा. तर असा गहू आहे आपला. बघा, हे बघा युरिया आपला शिपी शिपी पुरताच युरिया फेकायचा आणि शिपी पुरतच ओलीत करायचं. दुसऱ्या दिवशी शिप उचलायची, नंतर अजून युरिया फेकायचा. जास्त युरिया फेकायचा नाही, कारण की जर युरिया आपण पहिले फेकला, दुसऱ्या दिवशी शिप लावली तिथे तो युरिया हवेतच उपवून जातो शेतकरी मित्रांनो, आपल्या जमिनीला भेटत नाही. आता लगेच युरिया फेकला, लगेच शिप चालू केली. बघा, तर आता हे युरिया मुरेन, पाणी होईन लवकर, बारीक युरिया होता, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल युरिया कसा आहे तर, आणि हर्बोशक्ती बॅग पण दिसत असेल.
तर असं नियोजन आहे आपलं शेतकरी मित्रांनो गव्हाचं. बघा ओलीत पण पद्धतशीर होऊन राहिलं. तुम्हाला हा गहू कसा वाटला बघा. गहू कसा आहे आपला, दोन्ही चक्कर आहे आपला Kdm सातशे अकरा सुगंध बघा. तर आता इथेच थांबूया आपण. नेक्स्ट व्हिडिओ आपले व्हिडिओ येतच राहील शेतकरी मित्रांनो. तर पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.